शोषितांचा वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे आत्ताच सबस्क्राईब करा सप्रेम जय भीम नमबुद्ध मी डॉक्टर निखिल आठवले आपल्याला माहिती की नुकतंच छत्रपती संभाजीनगरमध्ये चार दिवसापूर्वी एक घटना घडली संभाजीनगरच्या शासकीय तंत्र निगेतन महाविद्यालयाच्या बाहेर जॉईन आर एस एस नावाचं कॅम्पेन सुरू होतं संघाचं विविध माध्यमातून काम चालतं आत्ता संघाला शंभर वर्ष पूर्ण झाले म्हणून संघ संपूर्ण देशामध्ये शताब्दी साजरा करत आहे याचाच एक भाग म्हणून छत्रपती संभाजीनगरच्या स्वयंसे राष्ट्रीय स्य स्वयंसेवक संघाच्या काही तरुणांनी कॉलेजच्या बाहेर जॉईन आर एस एस नावाचं कॅम्पेन सुरू होतं परंतु या कॅम्पेन सुरू असताना काही तरुण त्या ते ठिकाणी आले आणि गळ्यामध्ये गमजे टाकले आणि त्या कॅम्पेनला विरोध केला विरोध करत असताना फक्त विरोध काय संवैधानिक पद्धतीने नव्हता विरोध करत असताना त्यांनी तिथले त्यांचे स्टॉल हटा हटवाया असं पद्धतीने सांगायला सुरुवात केली त्यांना शिवगाळ सुरू केली दमदटी केली आरवाजच्या भाच्या सुरू केली आणि आर एस एस हे जातीयवाद करतं अमुक करतं तमुक करत अशा पद्धतीचे आरोप त्यांच्यावरती बिनबुडाचे करायला सुरुवात केली खरं म्हणजे समोरून प्रतिक्रिया काहीच नव्हती बिचारी विद्यार्थी दे त्यांचं त्या ठिकाणी काम करत होते परंतु ह्यांची जी पद्धत होती जी विरोध करायची पद्धत होती अतिशय असंवैधानिक होती अतिशय चुकीची होती म्हणजे कुठला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अनुभव अशा पद्धतीचं वर्तन करणं नाही हे आपल्या सगळ्यांनाच माहिती कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समता सामाजिक न्याय आणि अतिशय शांततेचं बुद्धाला अनुसरणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार असताना बाबासाहेबांचं नाव घेऊन अशा पद्धतीने रस्त्यावरती धुडघुस घासणं एखाद्या संघटनेच्या कार्यकर्त्यांना शिवीगाळ करणं हे कुठल्या नियमामध्ये बसतं हे कुठलं संवैधानिक घटलं आहे हे अतिशय चुकीचं एक प्रथमता मी याचं निषेध आहे निंदन करतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना राष्ट्रीय स्वयंसंघ संघ अतिशय पूजनीय मानतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची सुसंगत डॉक्टर खरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराव संघ आतापर्यंत कार्य करत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असणारा समाज निर्माण करण्यासाठी जातीमुक्त समाज निर्माण करत असताना संघावरती जातीवादाचे आरोप करणं हे कितपत योग्य आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्या संविधानाचा संविधानिक पद्धतीचा लोकशाहीचा मार्ग किंवा अवलंबन आपण सगळ्यांनी पालन कर केलं पाहिजे परंतु हे तरुण ज्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन अशा पद्धतीचं तेड निर्माण करण्यासाठी आणि स्वतःचा राजकीय स्टंट करायचा प्रसिद्ध व्हायचंय व्हायरल व्हायचं आणि ते झालं सुद्धा पूर्ण देशभरामध्ये व्हिडिओ व्हायला झाला परंतु ह्याच्यातून जो मेसेज गेलाय तो अतिशय चुकीचा गेलाय खरं जर बघितलं तर राष्ट्रीय सेवक संघ म्हणजे फक्त नोंदणीपूर्त मर्यादित नाही ना राष्ट्रीय सेवक संघाचे आत्ता बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये कित्येक सेवा कार्य चालतात मिलिंदनगरमध्ये गेलं तर रौजी साळवे आरोग्य केंद्र नावाचं केंद्र तिथं जरी साधे साहेब तरुणांनी गेलं ना आणि बघितलं ना की संघाचं नेमकं काय काम आहे तिथे कोण सगळे लाभार्थी कोणासाठी सगळं काम केलं जात आहे तर आपल्या लक्षात येईल की सर्व अनुसूचित जाती घटकातील समाजासाठी संघ अविरतपणे काम करताना आपण बघत असताना अतिशय चांगलं काम करत असताना संघ समजून घ्यायचं नाही फक्त विरोधाला विरोध करायचं म्हणून अशा पद्धतीचे राजकीय स्टंड करणं हे कितपत योग्य आहे ही जी घटना आहे ही जी कृत्य आहे खरंच चुकीचं आहे म्हणजे आमचा काही तरुणांना विरोध आहे वगैरे असं काही नाही समजून घ्यावे आम्ही काय त्या पद्धतीची प्रतिक्रिया किंवा संगकुन अशी काही प्रतिक्रिया असंही काही नाही परंतु ज्या पद्धतीने हे कृत्य केले ज्या पद्धतीने शिविगळी केली अतिशय विभत्स पद्धतीने केले ही घटना के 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 अतिशय निंदनी आहे आपल्या सगळ्यांनाच माहिती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या विद्यापीठाला मिळावं म्हणून नामांतरात लढा ह्या मराठवाड्यामध्ये उभा राहिला अख्खा मराठवाडा ह्याच्यामध्ये होता डावे समाजवादी कधी स्वतःला समाजाचे पुरोगामी म्हणणारे सुद्धा चांगले चांगले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला जातीवादाचा विरोध केला पण त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या विद्यापीठाला मिळावं म्हणून संघ संघ पर्वातल्या संस्था भाजपा आबोयपो यांनी रस्त्यावरचा संघर्ष केला बाबासाहेबांचं के नाव मिळावं म्हणून लढा उभा केला पर्याय अनेकदा अनेक जण जेलमध्ये सुद्धा त्यांनी जेलसुद्धा बोलले बाबासाहेबांच्या नावासाठी म्हणून कुठल्याही पद्धतीचा बाबासाहेबांच्या विचाराला आंबेडकरी समाजाला राष्ट्रीय संघाचा कसलाही विरोध नाही मागच्या दहा वर्षापासून पंधरा वर्षापासून आम्ही राष्ट्रीय सेवक संघामध्ये काम करतोय आम्हाला कधी जात दिसली नाही आम्हाला कधी आमच्यासोबत भेदभाव झाला नाही ज्या भूमिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काम केले त्याच भूमिकेत राष्ट्रीय सेवक संघ काम करत आहे परंतु <us> ज्या पद्धतीनं आत्ता अशा पद्धती चित्र निर्माण केलं जातं की आंबेडकरी समाज आणि राष्ट्रवादी संघ यांच्यामध्ये कशा पद्धतीचं वातावरण निर्माण होऊन दु समाजामध्ये अशांतता निर्माण करण्यासाठीचे प्रयत्न करताना आपण बघ बग… जे तरुण करताय हे आपण बघत आहोत परंतु हे अतिशय चुकीचं आहे आपण जर बघितलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जानेवारी एकोणीशे चाळीसमध्ये कराडला गेले होते कारण तिथला मुन्सिपल कॉर्पोरेशनचा कार्यक्रम होता पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी तर ते राष्ट्रीय सुसंघाच्या शाखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भेट दिली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भेट दिल्यानंतर ठिकाणी बाबासाहेबाचं भाषण देखील त्या कार्यक्रमा ठिकाणी झालं त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हणलं होतं की काही मतभेद असतील काही मतभेद असतील पण आपुलकी ही महत्वाची आहे आणि तुम्ही जी आपलेपणाची जी भावना आहे आपलेपणाच्या भावनेची संघ काम करत आहे याचं मला कौतुक वाटतंय हे आम्ही म्हणत नाहीये हे त्यातकालीन काळामध्ये केशरी वृत्तपत्रामध्ये सुद्धा बातमी आलेली आहे त्यातकालीन काळामध्ये आता हे जनताचं माझ्याकडे इथे खंड आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भाषणाने सखंड याचा याच्यामध्ये सुद्धा त्या काळामध्ये बातमी लागली होती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संघाच्या शाखेमध्ये भेट दिली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वैयक्तिक स्वरूपामध्ये कधीच संघावरती टीका केली नाही किंवा कधी कुठल्याही पद्धतीचं बाबासाहेबांचं वक्तव्याच्यामध्ये नाहीये फक्त आत्ता जाणीपूर्वक संघाला टार्गेट करायचं जाणीपूर्वक समाजामध्ये द्वेष निर्माण करायच्या उद्देशानं काही तरुण या पद्धतीनं हे करताय माझं असं खरं तर आव्हान आहे की हे म्हणजे समाजाचं प्रतिनिधित्व नाही आहे समाज हा खूप मोठा आहे अनेक नेतृत्व समाजामध्ये आत काम करत आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारांनी काम करत आहे तर आपण त्यांच्याकडे बघितलं पाहिजे अशा पद्धतीनं ह्या अशा घटनांना आपण कशा पद्धतीने बघतो हे खूप गरजेचं आहे म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार इथली लोकशाही इथलं संविधान याच्यानुसारच हा देश चालत यानुसारच आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे एवढंच आवाहन करतो जय भीम धन्यवाद